इंदापूर महाविद्यालयात विद्यार्थ्यांनी पारंपरिक खेळात सहभागी होऊन आनंद लुटला. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर बातमी. इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या येथील कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय कनिष्ठ विभागाच्या वतीने संस्थेचे अध्यक्ष माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, संस्थेचे संचालक युवा नेते राजवर्धन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर जीवन सरवदे आणि उपप्राचार्य प्राध्यापक दत्तात्रय गोळे यांच्या प्रेरणेने क्रीडा व सांस्कृतिक विभागाने नागपंचमी निमित्ताने क्रीडांगणावर आयोजित केलेल्या पारंपरिक खेळामध्ये विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन आनंद लुटला. नागपंचमी सणानिमित्त महाविद्यालयाच्या कनिष्ठ विभागाच्या कला वाणिज्य विभागातील मुलांनी व मुलींनी उत्साहामध्ये आट्यापट्या, सूरपट्या, कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, मुलींचे पारंपरिक खेळ यामध्ये विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन आपला आनंद द्विगुणित केला आहे. क्रीडा विभाग क्रीडा विभाग प्रमुख प्राध्यापक बापू घोगरे आणि सांस्कृतिक विभाग प्रमुख मुलींचे पारंपरिक खेळ यामध्ये विद्यार्थ्यांनी सहभागी होत आपला आनंद द्विगुणित केला आहे. क्रीडा विभाग प्रमुख प्राध्यापक बापू घोगरे आणि सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक रोहिदास भांगे तसेच सहकारी प्राध्यापक यांनी उत्कृष्ट नियोजन करीत सहभागी खेळाडूंना प्रोत्साहन दिले. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.